नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शरण शरणार्थी. काल आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या प्रचारार्थ उमदी येथे उद्योगमंत्री उदय सामंत यांची सभा चालू असताना आमदार गोपीचंद पडळकर साहेब लोकांना संबोधित करत असताना काही फेक अकाउंट काढून खोट्या नावाने, शशांक टकले या नावाने काही लिंगायत समाजाबद्दल काही अक्षर म्हणजे उद्गारलं, म्हणजे शब्द त्यांच्याबद्दल टिप्पणी केली होती. तर संबंध जत तालुक्यामधील लिंगायत समाज त्या घटनेचा तीव्र निषेध करतो. ज्यांनीही कुणी हे राजकीय द्वेषातून केलेलं आहे त्याला जत तालुक्यातील लिंगायत समाज असो, धनगर समाज असो, माफ करणार नाही. सदर घटनेचा जो संस्कार टकले नावानं जो बोगस फेसबुकवरती अकाउंट काढलेला आहे, याबद्दल आम्ही आमदार साहेब स्वतः गोपीचंद पडळकर साहेब यांनी जत पोलीस स्टेशनला आम्ही फिर्याद दाखल केलेली आहे. तसेच आज निवडणूक निर्णय अधिकारी यांना सुद्धा आम्ही या व्यक्तीवर गुन्हा नोंद करावा आणि त्यावरती त्या ह्याच्यावरती जे विधान टिप्पणी केली होती त्याच्यावरती लवकरात लवकर सोक्षमोक्ष लागावा आणि तो सदर व्यक्ती कोण आहे संबंध जत तालुक्याला कळावा अशी आम्ही लिंगायत समाजाच्या वतीनं आम्ही मागणी करतो. आणि झालेल्या घटनेचा आम्ही लिंगायत समाज बांधव, जत तालुक्यातील तमाम लिंगायत धनगर बांधव आम्ही गुन्ह्या गोविंदानं राहत असताना जे राजकारण करण्यात आलेलं आहे हे राजकीय षडयंत्र आहे आणि याला लिंगायत समाज बळी पडणार नाही आणि आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या पाठीशी लिंगायत समाज ठामपणे उभा राहील असे एक लिंगायत समाजाचा एक छोटासा कार्यकर्ता म्हणून मी सर्व पत्रकार बंधूंना सांगू इच्छितो.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.